नमस्कार, आज तुमच्याशी संवाद साधायचं निमित्त म्हणजे माझी नवीन फिल्म आणि त्या नवीन फिल्मसाठी मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. तर नव्या फिल्मचं नाव आहे लाईक आणि सबस्क्राईब आणि त्याची थीम मी तुम्हाला सांगते. एक मुलगी आहे, व्लॉगिंग करत आहे आणि व्लॉग करता करता तिला एक डेड बॉडी सापडते आणि तिथून सुरू होते एक मर्डर मिस्ट्री. आता अशा सब्जेक्टच्या फिल्म्स मराठीमध्ये फारशा बनत नाहीत. सो ना आम्हाला एक जरा डेड एंड आला आहे. म्हणजे अशी फिल्म, असा सब्जेक्ट असलेली फिल्म प्रमोट कशी करायची अ, हे जरा ना आम्ही अ, म्हणजे आम्हाला कळत नाहीये. तर त्यासाठी आम्हाला तुमची हेल्प हवी आहे. अम, तुम्ही एखादी अशी फिल्म कशी प्रमोट कराल, काही आयडियाज आहेत का? आयडियाज असतील तर प्लीज ते आमच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकता, लिहू शकता. आणि अम, तुम्हाला काय मिळणार आहे? वेल, तुम्हाला मिळणार आहे ही फिल्म आमच्यासोबत अ, बघायची संधी. येस, तुम्हाला मूवी तिकीट्स मिळणार आहेत, प्रीमियर तिकीट्स मिळणार आहेत. सो ज्या काही तुमच्या आयडियाज असतील, सुचत असतील, सुचल्या असतील तर त्या प्लीज कमेंट सेक्शन कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा आणि अ, भेटूयात मग, है ना? लाईक आणि सबस्क्राईब यासाठी प्रमोशनल आयडिया हवी आहे. सो पटापटा विचार करा आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. टाटा.